पुढच्या अर्ध्या तासामध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रासह देश विदेशातील सर्व महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. दुसऱ्यांदा खासदार होणाऱ्या खासदारांच्या संपत्तीत मोठी वाढ झालेली आहे. याबाबतचा एक अहवाल समोर आलाय. भारतीय जनता पक्षाचे त्रेचाळीस, काँग्रेसचे दहा, तृणमूल काँग्रेसचे सात, बीजेडी आणि शिवसेनेचे प्रत्येकी दोन दोन खासदार आहेत. त्यातील महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळेंच्या संपत्तीत तब्बल एकोणनव्वद कोटींची वाढ झाली आहे. वर्ध्यातील शहाण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हजेरी लावली. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना फडणवीसांची मिश्किल फटकेबाजी देखील पाहायला मिळाली. राजकारणातही साहित्यिक असून सकाळी टीव्हीवर साहित्य ओसंडून वाहत असतं असा टोला फडणवीसांनी नाव न घेता राऊतांना लगावलाय. मुख्यमंत्री eknath shinde आज दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. भाजप अध्यक्ष jp nadda यांच्या मुलाच्या लग्नाच्या रिसेप्शनला ते उपस्थिती लावणार आहेत. यावेळी ती भाज यावेळी ते भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची देखील भेट घेणार आहेत. अहमदनगरमध्ये खासदार सुजय विखे पाटील यांच्या लोणी व्यंकनाथ येथील उद्घाटन कार्यक्रमात राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते एकत्र आल्याने कार्यक्रम नेमका कुणाचा असा प्रश्न नागरिकांनी विचारला असता गोंधळ उडालाय. छत्रपती शिवरायांबाबत जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावर ते ठाम आहेत. याचबाबत त्यांनी नवं ट्विट केलंय. रावण काढून रामायणातून श्रीराम समजावून सांगा, दुर्योधन कर्ण काढून महाभारतातून कृष्ण आणि अर्जुन समजावून सांगा, आदिलशाही आणि मुघल बाजूला काढून श्री शिवाजी छत्रपतींचा इतिहास समजावून सांगा, इंग्रजांना बाजूला काढून भारतीय स्वतंत्र लढा समजावून सांगा असं ट्विट आव्हाड यांनी केलंय. धार्मिक मोर्चाबद्दल Supriya sule यांनी चिंता व्यक्त केली आहे. हे मोर्चे आपल्यावर धार्मिक बंधनं घालू पाहतायत. लग्न कुणाशी करायचं हे ठरवणारे हे कोण असा सवाल सुळेंनी विचारलाय. तर लव जिहाद या शब्दाचा अर्थ कुठल्याही डिक्शनरीत नाही, मी चर्चा करायला तयार आहे असं Supriya sule म्हणाल्यात. राज्यात वडील पळवण्याची शर्यत सुरू असून मला माझी जागा कुणाला द्यायची नाही. sharad pwar हे माझेच वडील आहेत, हे कॅमेऱ्यात रेकॉर्ड करून ठेवा असा मिश्किल टोला Supriya sule यांनी लगावलाय. सत्यजित तांबे यांचा विषय अतिशय गंभीर असून त्याची दखल घ्यावीच लागेल असं वक्तव्य काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केलंय. मी आणि सुनील केदार सत्यजित तांबेंच्या विषयावर पत्रकार परिषद घेऊन सविस्तर बोलू असं देखील वडेट्टीवार म्हणाले. विरोधी पक्षनेते ajit pawar यांनी अहमदनगरमध्ये राष्ट्रवादीचे दिवंगत नेते अशोक भांगरे यांच्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलंय. अशोकरावांच्या जाण्याने पक्षाची मोठी हानी झाल्याची भावना ajit pawar यांनी यावेळी व्यक्त केली.
ठाण्यात पुन्हा एकदा राजकीय खळबळ उडालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेवकांनी खासदार श्रीकांत शिंदेंची पुन्हा एकदा भेट घेतली आहे. राजन किनी, नजीब मुल्ला आणि इतर नगरसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली आहे. श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत ही भेट घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी राज्यातील सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांना फोन करून कसबा आणि चिंचवड पोटनिवडणुकीत बिनविरोध करण्याची विनंती केलेली आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांनी sharad pawar, ajit pawar, nana patole, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याशी फोनवरून चर्चा केल्याची माहिती आहे. पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी ठाकरे पक्ष वगळता सर्वच प्रमुख विरोधी पक्ष नेत्यांशी चर्चा केलेली आहे. यावरून मंत्री दीपक केसरकरांनी सूचक विधान केलंय. पोटनिवडणुकीत बिनविरोधासाठी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्र्यांचा फोन यावा अशी अपेक्षा असेल तर मुख्यमंत्री शिंदे नक्की फोन करतील असं वक्तव्य दीपक केसरकर यांनी केलंय. कसबा आणि चिंचवड पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना देखील पत्र लिहिलं गेलंय. अंधेरीतील पोटनिवडणुकीत जो उमेद उमदेपणा भाजपने दाखवला तोच उमदेपणा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी देखील दाखवावा असं राज ठाकरेंनी या पत्रात म्हटलंय. पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी सरकार प्रयत्न करत आहे, मात्र महाविकास आघाडी निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. विधान परिषद निकालांमुळे सरकारला वेगळा निकाल लागण्याची भीती वाटतेय, त्यामुळे त्यांना या निवडणुका नको असल्याचा टोला संजय राऊत यांनी लगावलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांचा चिपळूण दौरा रद्द करण्यात आलाय. मुख्यमंत्री लोककला उत्सवाला ऑनलाईन उपस्थित राहून उद्घाटन करणार आहेत, मात्र मुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द होण्यामागचं कारण अद्याप समजू शकलेलं नाही. काँग्रेसमधून या पुढील काळात आणखी गळती पाहायला मिळेल असा टोला खासदार सुजय विखेंनी लगावला. दुसऱ्यांवर टीका करण्यापेक्षा काँग्रेसनं आधी आपला पक्ष सांभाळावा असा सल्ला देखील त्यांनी दिला. नवी मुंबईतील बेलापूर मतदारसंघात राज्य सरकारनं दहा कोटींची विकास कामं मंजूर केलेली आहेत. आमदार मंदा म्हात्रे यांनी याबाबत माहिती दिली असून त्यांनी मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis आंचे आभार मानले. नांदेडमध्ये मनसेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आज नांदेडमध्ये तेलंगणाचे मुख्यमंत्री के सी आर यांची सभा आहे. ही सभा उधळून लावण्याचा इशारा मनसेनं दिला होता, त्यामुळे अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी म्हणून पोलिसांनी मनसेच्या पदाधिकाऱ्यांना ताब्यात घेतलंय.
सोन्याच्या दरात गेल्या आठवड्याभरापासून चढउतार पाहायला मिळतोय. आज सोन्याच्या दरात प्रति तोळा एक हजार चारशे पन्नास रुपयांची घसरण झालेली आहे. सोनं प्रति तोळा छप्पन्न हजार नऊशे पंच्याहत्तर वर पोहोचलंय. सिंधुदुर्गातील नाथवडेत बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित भव्य राज्यस्तरीय बैलगाडा स्पर्धेचा शुभारंभ झाला. आमदार नितेश राणे, प्रमोद जठार यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा रंगली. स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातून बैलगाडा दाखल झाल्या असून यात साठ स्पर्धकांनी सहभाग घेतलाय. हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते रमेश शिंदे यांनी तृप्ती देसाईंवर निशाणा साधलाय. तृप्ती देसाई स्त्रीवादी पुरोगामी आहात तर मशिदीसमोर आंदोलन का करत नाहीत? पुरोगामीपणा फक्त हिंदू धर्माबाबतच का, असा सवाल राम शिंदे यांनी उपस्थित केलाय. बारामतीच्या मोरगावमधील खासगी क्लासच्या विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन निघालेल्या बसचे ब्रेक अचानक निकामी झाल्याची घटना घडली आहे. ही बाब लक्षात येताच चालकानं रस्त्यावर उडी मारून चालका चाकाखाली दगड ठेवून बस रोखली आहे. चालकानं दाखवलेल्या या प्रसंगावधानतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. बीडमध्ये आरोग्य विभागात सावळा गोंधळ पाहायला मिळालाय. नियुक्ती असलेल्या ठिकाणी काम न करता वैद्यकीय अधिकारी बालरोग तज्ज्ञ दुसरीकडेच काम करत असल्याचं निदर्शनास आलंय. काल रात्री ठाणे पूर्व इथल्या खाडीत एक दाम्पत्य सर्रासपणे पिशव्या भरून निर्माल्य टाकत होतं. ठाणे महानगरपालिकेनं निर्माल्य कलशाची व्यवस्था केली आहे, मात्र कलशात निर्माल्य न टाकता हे दोघे उद्धटपणे उत्तर देत प्लास्टिकच्या पिशव्यांसकट निर्माल्य खालीत टाकत होतं. या दोघांना इथल्या कर्मचाऱ्यांनी विरोध केला, मात्र दाम्पत्यानं उलट कर्मचाऱ्यांशीच वाद घातला. कर्जत शहरातील लोकमान्य बाळ गंगाधर टिळक चौकातल्या रायगड जिल्हा मध्यवर्ती बँकेला आग लागली. पहाटे चार ते पाचच्या दरम्यान ही आग लागल्याची माहिती आहे. आग इतकी भीषण होती की आगीत संपूर्ण शाखा जळून खाक झाली आहे. अग्निशमन दलाला आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं असलं तरी बँकेचं मोठं नुकसान झालंय. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट असून शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येतोय, मात्र लोकांकडून संशय देखील व्यक्त केला जातोय. अकोल्याच्या तेल्हारामधील वारी हनुमानमधील वान प्रकल्पाची निर्मिती सिंचनाच्या उद्देशानं केली गेली आहे. मात्र बाळापूर तालुक्यात पाईपलाईन टाकून पाणी अडवण्याचं काम चालू आहे. याला तेल्हारा संग्रामपूर तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोध करत काम तत्काळ बंद करावं यासाठी तहसीलदारांना निवेदन दिलंय. येवल्याच्या बाबुळगावमध्ये एका बावीस वर्षाच्या तरुणानं गळफास घेत आत्महत्या केलेली आहे. या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून आठवड्याभरातील आत्महत्येची ही तिसरी घटना आहे.
पिंपरी चिंचवडमध्ये गायींना गुंगीचं इंजेक्शन देऊन तस्करी करणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. ही टोळी गायींची तस्करी करून गोमांस विकत होती. या प्रकरणी दिघी पोलिसांनी मोशीन कुरेशीसह सहा आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत तीन चारचाकी गाड्या, कोयते, नायलॉन दोऱ्या, इंजेक्शन आणि विषारी औषधांची बाटली जप्त केली आहे. औरंगाबादच्या चितेगावमध्ये अवैध गर्भपात केल्याप्रकरणी दोन डॉक्टरांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोग्य विभाग आणि पोलिसांनी केलेल्या छापेमारीत हा प्रकार उघडकीस आला. डॉक्टर सोनाली काळकुंबे आणि डॉक्टर अमोल जाधव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंदियात पुन्हा घाण धान घोटाळा समोर आलेला आहे. गोरेगावमधील चिचगाव इथल्या धानाचा अपहार केल्याचा आरोप आहे. या प्रकरणी पोलिसांनी तीन संस्थांवर गुन्हे दाखल केलेत. परभणीच्या पालममधील सराफा दुकानावर सशस्त्र दरोडा टाकण्यात आला. तीन दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवून दुकानातील दागिने आणि रोकड लंपास केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली असून पोलीस चोरट्यांचा शोध सुरू आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये गांजा विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. सुखीवली गावातील स्मशानभूमीजवळून दोन तरुणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या कारवाईत पंधरा हजारांच्या गांजासह एकोणनव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघाताचा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. औरंगाबादच्या कन्नडमध्ये मायलेक दोघेजण दुचाकीवरून काविळाचे औषध आणण्यासाठी जात असताना ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. ट्रकची धडक बसल्याने दुचाकीवरील दोघे देखील खाली कोसळले. यात जीवितहानी झाली नाही. गोंदियातील कामठा चौकात ट्रकनं दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील एकाचा जागीच मृत्यू झाला असून दोन जण गंभीर जखमी झालेत. पोलिसांनी ट्रक चालकाला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. अकोल्यात वाहन चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. सिटी कोतवाली पोलिसांनी सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्याला अटक केली असून त्याच्याकडून चार वाहनं जप्त केली आहेत. मुंबईच्या एका विशेष पोलीस पथकानं मुंबईत चोरी केलेल्या सोळा मोटारसायकल मुक्ताईनगरमधून जप्त केल्यात. पोलिसांनी चोरट्याला अटक केली असून आणखी मोटारसायकल शोधण्याचं काम सुरू आहे. भंडाऱ्यात मळणीनंतर शेतात ठेवलेल्या सत्तावीस धान पोत्यांची चोरी करून उर्वरित तेरा पोती धन जाळून टाकणाऱ्या टोळीला पोलिसांनी अटक केली आहे. भंडाऱ्याच्या पालांदूर पोलिसांनी ही कारवाई केली आहे.
भंडारा जिल्ह्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील मोहगाव जंगल परिसरात पट्टेदार वाघाचं दर्शन झालंय. एका व्यक्तीनं ही दृश्य आपल्या मोबाईल कॅमेऱ्यात कैद केली आहेत. भंडाऱ्यामध्ये रानडुकरानं शेतकऱ्यावर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी ग्रामस्थ करतायत. रस्त्यांवर नीलगायींचे कळप दिसणं तर सामान्य बाब आहे, मात्र सध्या एका नीलगायीच्या अपघाताचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतोय, ज्यामध्ये एक नीलगाय कारची काच फोडून आत शिरल्याचं दिसतंय. या अपघातामध्ये ती पूर्णपणे अडकली असून तिचे संपूर्ण शरीर रक्तबंबाळ झाल्याचे देखील पाहायला मिळतंय. बंजी जंपिंग करतानाचा एक महिलेचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे. महिलेनं उडी मारताच बंजी जंपिंगची दोरी मध्येच तुटते आणि पाण्यात पडते. हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही हृदयाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही. उत्तर प्रदेशच्या हमीरपूरमधील एका बस स्टॉपवर वाहन चालकांमध्ये राडा झाला. यावेळी वाहन चालकांनी एकमेकांना लाठीनं मारहाण केली. प्रवाशांनी या मारहाणीचा व्हिडिओ बनवला असून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. बिहारमधील पूर्व चंपारणसह मुझफ्फरपूरमध्ये एनआयएनं छापेमारी केलेली आहे. या छापेमारीत एनआयएनं पाच जणांना ताब्यात घेतलंय. एका मोठ्या नेत्याची हत्या करून राम मंदिरात घातपात करण्याचा त्यांचा कट होता. या हल्ल्याच्या प्रशिक्षणाचा व्हिडिओ देखील एनआयएनं त्याच्या हाती लागलाय. उत्तर प्रदेशातील शहाजहानपूरमध्ये लग्न सोहळ्यातून परतणाऱ्या लोकांवर एका टोळीनं हल्ला केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. बिहारच्या जमुई जिल्ह्यातील एका गावात आठ फूट लांबीचा अजगर आढळल्यानं परिसरात मोठी खळबळ उडाली. वन विभागाला माहिती मिळताच त्यांचं पथक घटनास्थळी दाखल झालं. या पथकानं अजगराला जेरबंद करून जंगलात सोडून दिले. दिल्लीच्या आयजीआय विमानतळावर सीआयएसएफच्या जवानांनी कारवाई केली आहे. एका प्रवाशानं बॅगेतील कपड्यांमध्ये लपवून ठेवलेलं पन्नास लाख रुपयांचे विदेशी चलन जवानांनी जप्त केलंय. दिल्ली पोलिसांनी अवैध दारू तस्करी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला. या कारवाईत पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असून दारू तस्करीसाठी वापरलेली सहा वाहनं जप्त केली आहेत. एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा news eighteen lokmat.
कीवमध्ये करण्यात आलेला आहे. मार्च दोन हजार वीस मध्ये बेलारशियन रेजिमेंट युद्धाच्या सुरुवातीच्या दिवसांपासूनच मायकोलायव, खेरसन, बुचा आणि इरपिनच्या संरक्षणासह असंख्य महत्त्वाच्या लढायांमध्ये सक्रिय आहे. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की यांनी युकेचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्याशी फोनवरून चर्चा केली. ते झेलेन्स्की यांनी असंही सांगितलं की युक्रेनियन ऑपरेटरनी चॅलेंजर टँकवर प्रशिक्षण सुरू केलं आहे. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक चळवळीला असलेला धोका हा महत्त्वाचा मुद्दा या फोन कॉल दरम्यान या चर्चेला गेला. झेलेन्स्की यांनी राष्ट्राला संबोधित केलेल्या भाषणामध्ये रशियन कैदेतून एकशे सोळा युक्रेनियनची सुटका झाली. रशियाबरोबरचे ऊर्जा संबंध तोडण्याच्या दिशेनं युरोप आणखी एक मोठं पाऊल उचलत आहे. रशियन रिफायनरीमधील कच्च्या तेलांपासून बनवलेल्या डिझेल. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि आता इतर बातम्या पाहूयात वेगवान स्वरूपात. पाकिस्तानचे माजी राष्ट्राध्यक्ष परवेज मुशफर मुशर्रफ यांचं निधन झालंय. परवेज मुशर्रफ यांनी एकोणऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. त्यांच्यावर दुबईतील रुग्णालयात उपचार सुरू होते. पाकिस्तानमध्ये स्फोटांची मालिका सुरूच आहे. पाकिस्तानच्या क्वेटा इथं पोलीस लाईन लाईनच्या जवळ स्फोट झाला. या स्फोटात पाच जण जखमी झाले. थायलंडहून रशियाला जाणाऱ्या प्रवासी विमानाचं टायर फुटलंय. या विमान अपघातात सर्व प्रवासी थोडक्यात बचावलेत. अपघातानंतर सर्व प्रवाशांना विमानातून सुखरूप बाहेर काढण्यात आलं. दक्षिण अमेरिकेतील पेरू देशामध्ये सरकार विरोधात निदर्शनं सुरूच आहेत. संतप्त आंदोलकांनी पेरूच्या काँग्रेस भवनात घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी आंदोलक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची सुद्धा झाली. अमेरिकेतील न्यू हॅम्पशायरमध्ये हिमवादळामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अमेरिकेत सध्या उणे सत्याहत्तर अंश डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. अमेरिकेत यंदाच्या थंडीने सर्व रेकॉर्ड्स मोडले. अभिनेत्री श्रद्धा कपूरच्या आगामी तू झुटी मैं मक्कार सिनेमाच्या प्रमोशनमध्ये ती सध्या व्यस्त आहे. दरम्यान एका कार्यक्रमात श्रद्धानं पिंक कलरचा ड्रेस परिधान केला होता. त्या श्रद्धाचा क्यूट लुक पाहायला मिळतोय. अभिनेता अखिल अक्किनेनी आणि मामुटी यांच्या एजंट सिनेमाचा दमदार ट्रेलर रिलीज करण्यात आलेला आहे. या सिनेमाची प्रदर्शनाची तारीख देखील जाहीर करण्यात आलेली आहे. हा सिनेमा अठ्ठावीस एप्रिलला रिलीज होणार आहे.
किसने भेजा तुझे इस नेटवर्क में?
शाहरुख खानचा पठाण सिनेमा हिंदी सिनेमांमधील सर्वाधिक कमाई करणारा तिसरा चित्रपट ठरला आहे. सर्वाधिक कमाई करणाऱ्या सिनेमांमध्ये बाहुबली दोन प्रथम क्रमांकावर, के जी एफ दोन दुसऱ्या क्रमांकावर तर पठाण तिसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. अभिनेत्री आलिया भट्टनं पती रणबीर कपूरच्या आगामी तू झूठी मैं मक्कार या सिनेमातील तेरे प्यार में या गाण्यावर रील बनवलंय. आलियानं वर्कआउट करताना मजेशीर अंदाजामध्ये हा व्हिडिओ शेअर केलाय. आणि या बातम्यांसह स्पीड न्यूज मध्ये वेळ झाली आज इथेच थांबण्याची. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news eighteen lokmat.